आत्ता पाणी येत नाही असं नाही गेल्या वर्षभरापासून गावडीला खूप पाण्याचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे आम्ही दोन वेळा आम्ही स्वतः इथं लेखी पत्र दिलं उपोषणाचं मला लेखी त्यांनी मग पत्र दिलं का तुम्ही उपोषण करू नका तुम्हाला सकाळी चार तास संध्याकाळी तीन तास खूप दिशेने पाणी देणार पण ते काय दोन तीन दोन वेळा लेखी दिलं पण पर त्याप्रमाणे ते काही वाढले नाही त्याच्यानंतर पुन्हा आम्ही गणपतींच्या अगोदर एक मोर्चा आणला होता भर पावसाला होता तेव्हा त्यांनी पुन्हा आश्वासन दिलं का तुम्हाला रेग्युलर आम्ही पाणी देणार आम्ही असं असं बुस्टर लावणार आहे असं जर तिथं लावणार आहे आणि दावडी गावाकरता पुरेसा पाणी देणार तो कुठल्याही प्रकारचं दिलेलं आश्वासन हे पाळत नाही आणि त्यामुळं आज विलाज असतो या आमच्या परिसरातले जो शारदानगर म्हणून आहे ते शारदानगर आणि दावडी प्रसार एवढा पाण्याचा प्रश्न आहे का चार चार दिवसांनी पाणी तोही एक एक तास एक तास पाणी येतो अत्यंत आणि अत्यंत गंभीर परिस्थिती अशी हे झालेली आहे लोकांची काही लोकांचे तर निव्वल पगाराचे पगारा त्या पाण्या टँकर विकत घेऊन त्याच्यावर जातात आहेत लोक आणि त्या मुलं ना येस्त आज आज सर्व सर्व ज... नागरिकांच्या वतीने आज इथे यमाडीश्वर मोर्चा आणण्यात आला आणि ह्या मोर्चामध्ये आम्हाला आज लेखी आश्वासन दिलं आहे ते लेखी आश्वासन आत्ता हे जवळ लेखी आश्वासन दिलं आम्हाला एक चौथी वेळ आहे आणि हे आश्वासनं जर त्यांनी पाळलं नाही तर त्याच्यानंतर लोकांचा संयम सुटला जाईल आणि त्याच्यानंतर लोक नागरिक जो काय निर्णय घेतील ते ना जो काय निर्णय घेतील नागरिक आणि त्याच्याने जे काय त्याचे परिणाम होतील त्याची पूर्ण जबाबदारी ही एम आय डी सीच्या अधिकारी आणि के डी एम सीच्या अधिकाऱ्यांची असणार त्यानंतर कुठल्याही लोकांनी निर्णय घेतला तर आम्ही त्यांच्या पाठीशी असणार आणि त्यांना आम्ही कुठल्याही प्रकारे रोखू शकणार नाही कारण पाण्याचे तुम्हाला माहीत आहे आज पाणी जीवन आहे आणि या पाण्याच्या तुम्हाला महाराष्ट्रात आधी आपलं डॅम बघितलं तीन तीन वेळा ओव्हरफ्लो झालं पाणी सोडलं तिथे धावलेलं पाण्याचा प्रश्न म्हणजे रास्ता रोको असेल उपोषणाचा दोन वेळा आम्हाला बसून दिला उपोषणाचा असेल किंवा रास्ता रोको असेल जे काय नागरिक ना जो काय जन नागरिक घेतला निर्णय घेतील त्यांच्या पाठीशी आम्ही असणार आणि त्याप्रमाणे आम्ही घेते नाही मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही नेलीच नाही पाण्याचा प्रश्न आम्ही खासदारांपर्यंत आमदारांपर्यंत हा प्रश्न नेलेला आहे त्यांनी इथे वेलोली इथे फोन केले आहेत हा करतात फक्त आम्ही करणार आवडीचा प्रश्न सोडवणार असे बोलले जात आहे पुढे काहीच केलं जातं प्रश्न सोडवतो आणि ही परिस्थिती काय आता या मध्ये आहे अशी नाही मागचे सहा ते बारा महिने यांनी आता सांगितलं नगरसेवकांनी बारा महिन्यापासून ही परिस्थिती आहे फक्त टेम्पररी काहीतरी करतात एक दिवस पाणी येतं पुन्हा दोन तीन दिवसांनी परिस्थिती तशीच आताही त्यांनी आम्हाला लेटर दिले सगळं केलं पण आम्ही त्याच्यावर समाधानी नाही जर खरोखर त्यांनी प्रेशर मेंटेन केलं नाही आणि गावामध्ये पाणी आलं नाही तर जनता हा सर्वपक्षीय मोर्चा आहे इथे कोणतं पक्ष आहे काही नाही सर्व पक्ष आहे इथे गाव गावातले जे जे पक्ष आहेत ते सर्व पक्षीयचा मोर्चा इथे आहे आणि ह्याच्यापुढे लोक आजही ऐकायला तयार नव्हते पण आम्ही त्यांना शांत केलेले आहेत पण जर एम याच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं नाही आणि जर पाणी पोहोचवलं नाही तर जनता नंतर काही करेल आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू